श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी माऊली आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे की भोगीच्या दिवशी चुकूनही खाऊ नये ही भाजी. तर ती भाजी कोणती आहे ती आज आपण पाहणार आहोत. असं म्हणतात की जो खाई भोगी तो राहे निरोगी, कारण जो भोगी खातो तो वर्षभर निरोगी राहतो. तर आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. भोगीच्या दिवशी चुकूनही भाजी खाऊ नका, कारण नाहीतर आयुष्यभर भोग भोगावे लागतील. कळत नकळत अनेक लोकांना संकटाचा सामना करावा लागेल. भोगीच्या दिवशी केस धु धुण्याला जेवढं महत्त्व आहे तेवढेच आपण काय खातो हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. यामुळे त्या दिवशी चुकूनसुद्धा ही भाजी खाऊ नका. तर कोणती आहे ती भाजी नक्की जाणून घेऊया. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी आपल्या wow seema या चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर आपल्या wow seema या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये स्वामी माऊलींचा गजर करायला विसरू नका. येत्या तेरा जानेवारीला भोगी आहे. भोगी हा आनंद उपभोगाचा सण म्हणून ओळखला जातो. पण भोगी हा शब्द या सणाला दुसराही अर्थ आहे. ते म्हणजे भोगी हा शब्द आपण जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो त्याला देखील म्हणतात. त्या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. देवराज इंद्रदेव यांना आपल्या शेतात पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली जाते अशी मान्यता आहे. ते पीक वर्षानुवर्ष पुढे पिकत राहावं अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. हिवाळ्या ऋतूत सर्व प्रकारच्या भाज्या मिळतात, अगदी सहज उपलब्ध असतात. त्याला नवीन भर आलेला असतो, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडा विसावा लागतो. मग या मोसमात शेतकरी भोगीची भाजी आणि बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेत असतात. न खाये भोगी तो सदा रोगी अशी म्हण आपण नक्कीच ऐकली असेल आणि जो खाये भोगी तो राहे निरोगी आपण हे देखील ऐकलं असेल. आपण ही भोगीची भाजी बनवत असताना आपल्या कोणत्या भाज्या खायच्या आहेत त्या भाज्यांचा समावेश चुकूनसुद्धा करायचा नाही. अशा कोणत्या आहेत ते भाज्या जाणून घेऊया. या दिवशी आपण जर काही उपवास काही सेवा केल्या तर कित्येक पटीने आपल्याला पुण्यफळ प्राप्त होते. मात्र या दिवशी आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्यांचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. आता आपण जाणून बुजून या गोष्टी करत नाही, पण आपल्याला जर काही गोष्टी माहीत नसल्या तर आपल्याकडून अशा चुका होत असतात. तर या भोगीच्या दिवशी कोणत्या चुका करू नये तसेच काय करावे याबद्दलची देखील सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.
तर या भोगीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठून तरी उठलं तरी चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी पूजा करतो, सेवा करतो, या सेवेचं फळ आपल्याला प्रत्येक पटीने जास्त मिळतं, कारण त्या वेळेमध्ये देखील वातावरणामध्ये शब्द शुद्धता, शांतता असते. आता या भोगीच्या दिवशी अभ्यंग स्नानाला देखील तितकंच महत्त्व आहे. आपल्या भोगीच्या दिवशी तिळाचे उटणं तयार करायचं आहे, कारण थोडे तीळ घ्यायचे आहेत. सफेद तीळ अगोदर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घे घेऊ शकता. त्यानंतर तांब्याच्या त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. अंघोळ करण्यासाठी असे उटणे तयार करावे. हे उटणे अंघोळ करण्याच्या आधी आपल्या शरीराला लावायचे आहे. यामुळे आपल्या शरीरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा साचलेली आहे ती दूर होण्यास मदत होते. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगवेगळी असते. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही भोगीचा दिवस नक्की साजरा करू शकता. आता हे उटणं लावून झाल्यानंतर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडे सफेद तीळ टाकायचे आहेत. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्यामध्ये थोडे दोन थेंब गंगाजल टाकावे आणि याच पाण्याने आपण अंघोळ करायची आहे. तसेच या दिवशी आपण केसावरून देखील पाणी घ्यायचं आहे. न चुकता घरातील सर्व सदस्यांनी, अगदी घरातील लहान बाळाने सुद्धा, व्रत व्यक्ती असल्या तरी सुद्धा अंघोळीच्या पाण्यामध्ये या दिवशी सफेद तीळ टाकायचे आहेत. तसेच केसावरून पाणी देखील घ्यायचं आहे. भोगीच्या दिवशी केस धुणं हे अत्यंत शुभ असतं आणि हे प्रत्येकाने केलं पाहिजे. यामुळे आपल्यामधील नकारात्मक ऊर्जा तर दूर होतेच, तर त्यासोबतच आपल्या आजारपण देखील दूर होत असतात. आपल्या मनातील वाईट विचार निघून जातात. यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या वस्तू तुम्ही जरूर टाका. आता आंघोळ झाल्यानंतर या दिवशी आपल्याला शुभ्र रंगाचे वस्त्र किंवा लाईट रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत. आपल्याला भोगीची भाजी बनवायची आहे. भोगीची भाजी बनवताना तुम्ही शक्यतो सकाळीच अशी भाजी बनवावी, कारण या भाजीचा नैवेद्य आपल्याला देवाला देखील दाखवायचा असतो. भोगीच्या भाजीला खिगाट देखील म्हटलं जातं. भोगी सणाच्या दिवशी अनेक भाज्या एकत्र केल्या जातात. यामध्ये प्रामुख्याने हरभरा, वाटाणा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, बोर, चाकवत, फ्लॉवर अगदी सगळ्या भाज्या वापरल्या जातात. तसेच या दिवशी चपाती न बनवता प्रामुख्याने बाजरीची भाकरी बनवली जाते. बाजरीची भाकरी बनवत असताना भाकरीमध्ये थोडेसे सफेद तीळ टाकायचे असतात. भाकरीचे पीठ मळत असताना थोडी सफेद देखील टाकावी किंवा भाकरी बनवत असताना वरून थोडे सफेद तीळ लावावे. तीळ लावलेली बाजरीची भाकरी या दिवशी बनवायची आहे. पहिल्या बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य दे देवाला दाखवायचा आहे. यासोबतच लोणी, पापड, वांग्याची भरीत, चटणी किंवा खमंग खिचडी करण्याची देखील परंपरा आहे. सोबतच राळ्याचा भात देखील बनवला जातो. खूप ठिकाणी बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी सुगड्यामध्ये टाकली जाते. अगोदर सुगडं स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये त्यामध्ये जेव्हा नैवेद्य अर्पण करत असतो तेव्हा सुगड्यामध्ये बाजरीची भाकर आणि भोगीची भाजी टाकू शकता. हा नैवेद्य देवापुढे ठेवायचा आहे. सुगड्यामध्ये भाजी आणि भाकरी ठेवली जाते. हा नैवेद्य रात्रभर से देवासमोर तिथेच ठेवायचा असतो. दुसऱ्या दिवशी ज्या महिलांनी उपवास धरला आहे तेव्हा तो नैवेद्य ग्रहण करावा अशी सुद्धा काही ठिकाणी पद्धत आहे. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता, नैवेद्य करू शकता. आपण जेव्हा बाजरीची भाकरी बनवत असता, भोगीची भाजी बनवत असता तेव्हा प्रथम देवाला नैवेद्य दाखवण्याचा दाखवायचा असतो. आपण भोगीच्या ज्या भाज्या बनवत असतो त्याचे देखील खूप महत्त्व असते. प्रत्येक भाजीचे स्वतःचे असे वेगळे महत्त्व असते. परती एवरी वा एरवी वांग हे वाताळ असल्याने अनेकदा वापर करू नका असं सांगण्यात येतं. मात्र आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसामध्ये वांग्याचे भरीत, वांग्याची भाजी हे खाणे आरोग्यदायी मानले जाते. शेंगदाणे आणि तीळ हे पदार्थ आपल्याला ऊर्जा प्रदान करू देतात. शेंगदाणे आणि तिळामध्ये तेलाचे प्रमाण जास्त असते, यामुळे आपल्या हाडांना स्वनास तेल मिळते. या तेलामुळे स्नायू आणि हाडे लवचिक राहतात. खा याच्या खाण्याने त्वचेतील कोरडेपणा दूर तर दूर होतोच, कारण हिवाळ्यात सर्वांची त्वचा उकलते. त्याच्यामध्ये तेलकटपणा निर्माण करण्यासाठी तीळ, लोणी, तूप असे पदार्थ खावेत. तसेच या भाज्यांसह दूर दुग्धजन्य पदार्थ देखील खावेत, जेणेकरून शरीराला उष्णता निर्माण झाली तरीही पोटात थंडावा राहील. शरीराला ऊब मिळण्यासाठी भोगीची भाजी तयार करण्यात येते. या भाज्या खाऊन तुमची तब्येत अगदी चांगली राहण्यास मदत मिळते. तसेच यासोबतच बाजरीची भाकरी देखील बनवली जाते. बाजरी देखील उष्ण पदार्थ आहे. थंडीमध्ये भोगीची भाजी खाणे उत्तम मानले जाते. शरीराला उष्णता देणारी आणि कफनाशक अशी मानली जाते. बाजरीच्या पिठामध्ये तीळ मिसळून बाजरीचे पीठ भिजवावे आणि बाजरीची भाकरी बनवावी. ही भाकरी भोगीच्या भाजीच्या अप्रतिम भाजीच्या अप्रतिम आणि स्वादिष्ट लागते. दोन्ही पदार्थ उष्ण असल्याने शरीराला जास्त ऊब मिळते, थंडी वाजत नाही. आपण पाण्यात तीळ टाकून आंघोळ करतो, यालाही खूप महत्त्व आहे, कारण जानेवारी पडले जानेवारीत पडलेली थंडी जास्त असते. विदर्भ मराठवाड्यात या दिवशी ससुरवाशीन मुली भोगी सणाचा आनंद घेण्यासाठी माहेरी येतात. या दिवशी जुन्या वाईट असा त्याग करून चांगल्या गोष्टी स्वीकारल्या जातात. वर्षभर काही चुकले असल्यास तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावा अशा शुभेच्छा दिल्या जातात. या दिवशी चुकूनही केस कापणे, नखे कापणे अशी कामे करू नये. कोणत्याही व्यक्तीशी भांडण करू नका. अपशब्द बोलून कोणालाही दुखवू नका. निंदा नालस्ती करू नका. उलट या दिवशी सत्कार्यात वेळ घालवा. या दिवशी भोगीची भाजी झाल्यानंतर नैवेद्य अर्पण करत असताना आपल्याला देवघरामध्ये एक दीप प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा तुम्ही कोण कणकेचा दिवा देखील करू शकता. या दिव्यामध्ये शुद्ध तूप किंवा तिळाचे तेल टाकायचे आहे. या दिव्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची न हळद टाकावी, तसेच थोडेसे सफेद तीळ टाकावे. एकवीस सफेद तीळ टाकू शकता. दिव्याला हळदी कुंकू लावायचे आहे व त्यामध्ये फुलवात लावायचे आहे आणि असा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर देवाला नैवेद्य अर्पण करायचा आहे. हिंदी भाषेमध्ये देवाला नैवेद्य अर्पण करणे यालाच भोग चढवणे असेही म्हटले जाते. त्यानुसार कमवलेल्या कष्टाची नीट भाकरी देवाला अर्पण करून देवाला प्रार्थना करावी. तिळाचे तेल कापसाची वात तेवत राहो या दोन ओळीत एवढा आशय सामावला आहे. पहा, तिळाचे तेल कापसाची वात बाजारातून विकत आणली नाही, आपण शेतातून उत्पादित केलेल्या लावलेल्या दिव्या मध्यरात्रीपर्यंत तेवत राहो. एवढा खर्च करण्याची सामर्थ्य आणि दानव आमच्या ठाई असू दे रे देवा महाराजा, अशी प्रार्थना करावी. आपल्याकडे शेत नाही किंवा आपण शेतकरी नाही, परंतु हीच प्रार्थना आपण बळीराजाला वैभव प्राप्त होऊ दे अशी आपण प्रार्थना करायची आहे. कारण बळीराजामुळे सर्वच ज सजीव जिवंत आहेत. बळीराजा रात्रंदिवस कष्ट करतो, त्याला अन्नदाता म्हटले जाते. आपला अन्नदाता सुखी राहिला तरच आपण असा उपभोग घेऊ शकतो. हे तेवढेच खरे आहे. आता या दिवशी देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर तुमच्या आयुष्यामधील जे काही अडचणी अडथळे आहेत त्याबद्दल तुम्ही भगवान विष्णूंना सांगायचं आहे. मग त्यामध्ये घरामध्ये पैसा येतो परंतु तो स्थिर राहत नाही, मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, संतान प्राप्तीसाठी तुम्ही तुमची इच्छा व्यक्त करू शकता. विवाह वेळेवर जुळून येण्यासाठी तुम्ही तसे सांगू शकता. जसे काही तुमच्या मनात इच्छा असेल, खूप दिवसांपासून राहिली असेल तर ती इच्छा बोलून दाखवायची आहे. आपल्याला या दिवशी विष्णू सहस्रनामाचे पठण करायचे आहे. भगवान विष्णूंना आपली इच्छा बोलून दाखवायची आहे. आपली इच्छा नक्की पूर्ण होते. भगवान विष्णूच्या हजार नावाचा उल्लेख केला गेला तर त्यामुळे आपली इच्छा पूर्ण होते. अगदी तुम्हाला हे म्हणणं शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून तुम्ही ते ऐकू देखील शकता, म्हणजेच श्रवण केलं तरी चालेल. या दिवशी आपण जेवढी भगवान विष्णूंची सेवा करू त्याचं चांगलं फळ आपल्याला प्रत्येक पटीने मिळतं, म्हणजे की कित्येक पटीने मिळते. या दिवशी आपल्याला काही भाज्यांचे सेवन चुकूनसुद्धा करायचे नाही. यामध्ये हा विषय तर आपला लांबच राहिला, पण मी दुसरं सांगत बसले. आता मी सांगते की आपल्याला कोणत्या भाज्या चुकूनसुद्धा करायच्या नाही. यामध्ये मसुराची डाळीची भाजी चुकूनसुद्धा खायची नाही. आपण भोगीची भाजी बनवत असताना त्यामध्ये ही भाजी घ्यायची नाही. तसेच तुमच्याकडे खिचडी भात बनवला जात असेल तर त्यामध्ये सुद्धा मसुराच्या डाळीचा वापर चुकूनसुद्धा करायचा नाही. मसुराची डाळ भोगीच्या दिवशी पूर्णपणे वर्ज्य करायची आहे. तसेच सोयाबीन सुद्धा या दिवशी चुकूनसुद्धा खायची नाही. अगदी भोगीच्या अगोदरचा दिवस जो आहे त्या दिवशी संध्याकाळीपासूनच या भाज्या वर्ज्य कराव्यात. तसेच भोगीच्या अगोदरच्या दिवशीच्या संध्याकाळीसुद्धा आपल्याला मसुराच्या डाळीचा वापर चुकूनसुद्धा करायचा नाही. तसेच मांसाहार देखील आपल्याला टाळायचा आहे. जर तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या वाव सीमा या चॅनलवरती तुम्ही आणखीनही नवीन असाल तर आपल्या वाव सीमा या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण आपले वाव सीमा हे चॅनल आपल्यासाठी रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. तुम्ही ते पाहतच असाल. तसेच आपल्या चॅनलवरती आल्यावर एकदा आपल्या चॅनलला व्हिजिट नक्कीच द्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.